यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. वेळ आले आता, बांबूंवर बांधले लहान लहान पट्टे ना तुडी देत खाली. जाऊ दे. अर झाडाला मावा आलाय. हो भावसाला सांगावं लागेल ना, फवारणी करून घे म्हणून. औषध आणून ठेवले. ते पट्टींचं लक्ष राहत नाही अजिबात नाही शेतीवर. किंवा ऐक नाही कोणाच्या घरी. बयाचं काय चाललंय कोणाच्या. शोभा,
काय?
अरे काय चाललंय?
आवरते घरातलं काम.
इकडे ये बाहेर.
आले.
काय चालू होतं आतमध्ये?
घरात काही थोडे काम असतात का?
हा, काम भरपूर राहते म्हणा. मी आलो इकडून आता रानातून.
हा, मग काय केलं रानात?
रानात ते पाटाचं पाणी आलं होतं.
हा.
आणि मग पाणी कमी पडलं होतं आणि मग त्या पाटकाची गाडी घेतली. मग आखा डाळिंब आहे का, आखा डाळिंब उमळून टाकला पाणी मग.
दिलं का पाणी? का नुसते जाऊन बसले गप्पा मारीत?
हा, पाटकन दिलं पाणी. नाही नाही, आखा पाणी दिलं ते 1.5 ते 1.5 एकर भरलाय बाग.
काही पण खोटं नका बोलत जाऊ तुम्ही, कामच करीत नाही रानातलं. मला घरात मारण्याचं काम असतं.
अगं बस का मग हे काय तो आता कोणी करी हे दिसतं का? हे आखा 1.5 एकर बाग हे दिसतं खंगळलेलं? हे खोरं आता टाकले, हे पाहायला लागले खोरं दुपार पाहिजे का इथं?
हा, लागलं असन.
मग कचरा सारखा राईत खाऊन.
गप्पा मारत बसले होते ते शेजारचे भाऊ आलते, त्यांच्यासोबत गप्पा मारत बसले होते, मी बघितलं होतं तुम्हाला.
अरे गप्पा नव्हतो मारी, त्याला ते पाठ करायला पैसे दिले द्यायला. म्हणलं तू चालला त्याच्यात तर माझे पैसे देऊन टाक भाऊ म्हणून. म्हणजे गप्पा मारीत बसल्या त्या. जाय पाणी बिणी आण, काही आहे का नाही?
आणि ते
काय भाऊ वा काम पडत पडत शिरतो ते काय म्हणे ना, मी काम करतो तिने आमच्यावर शानी आणायची. म्हणजे तुम्ही काय काम करता?
बरं आबा, पाणी द्या.
काय बापरे पैसे मला पाणी आण तुझं.
काय नाही, तुम्हाला पाणी आणून दिलं. हा.
आणि ती कुठे गेली? तुम्ही कुठे गेली?
काय नाही, घरात गेल्याच नाही.
आणि तुला पाणी कसं घेतलं?
मी आणलं, तुम्ही तुमच्या जवळ कोणीच नव्हतं, म्हटलं आबाला पाणी लागतं.
असं आहे का?
हा.
हा, मी ती शोभेला म्हणलो होतो पाणी घेऊन ये, तिने तुला सांगितलं असं.
कुठं गेले?
हे आता तिकडे गेलाय कुठं, तिला उठून शाळेवाली सवय हे ही आलं ते सांगत त्याला हे सांगत काही कामा ना लय काम तरी ती.
नाही सांगितलं मला, नाही सांगितलं काही, मी आणलं.
असं आहे ना?
हा.
हा, बरं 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 का
चालेल मग, मी पाठवून देते.
काय कर आभी आली.
आले आता. हा.
काय झालं?
अरे मी तुला पाणी सांगितलं होतं, तिला ते लेकराला पाठवलं पाणी बघून.
मग त्याला काय झालं? ते करायसारखी पाणी आणायसारखी आहे.
काय अरे हाय आहे, पण मी तुला सांगितलं होतं.
मग मग मी काहीतरी करत होते ना घरात, काय काम नव्हतं घरामध्ये?
अरे तू जाणलं ना?
नाही, मला आईने नाही सांगितलं, मी आणले पण. हो.
तू पाणी आणलं तेवढंच आलंय, ते काम सांगितलेलं केलं का? हा, नुसतं त्यांच्या देखत तेवढं पुढं पुढं करी ती.
केलं ना मी आई, काम केलं मी पूर्ण.
हा, जा उठ, ते काम करून घे पूर्ण.
अरे नको बोललो तो लेकराला.
केलं मी पूर्ण काम केलं, तुझे सांगितलं ते सगळं काम केलं मी.
अरे लेकराला तर दाबत नको तो लेकराला बोलतो नको.
तुम्हाला काय कळतं का? तुम्ही शांत बसा.
म्हणजे मलाच काय करतो तुम्हाला लक्ष शान झाली रे.
आईला नका बोलू काही.
मग हा, तुला तेवढाच लागत नुसतं आमच्या दोघांच्या मध्ये भांडणं लावून द्यायला.
काय ना काय बोलू म्हणजे तिला काय भांडणार नाही आता?
मग आता काय सांगूच राहिली ना.
काय ती काय सांगू राहिली? तिने सांगितलं ना लेकरांना का मग तिथं तू का
हा, तू तुझं काम करायचं ना,
करते मी काम.
हे बापा त्याचा फोन आला मला.
कपडे धुवून येते मी. हा.
जा पळते कपडे ते धो.
बर बर भांडण.
आलो आलो 2 मिनिट. हा आधी पाठ करायला पाहिजे दोन देऊन टाक, देऊन टाक, काय अडचण नाही.
हा 25,000 तुम्ही टाक. ते बाय तू घरी झालो ते पैसे 5,000 पाटकायला द्यायचे का म्हणलं, हा देऊन टाक म्हणलं.
मला तेवढंच आलंय नुसतं पैशाचं आणि नुसतं हे घरात.
अरे हे पाटकायचे पैसे जो होतं, पाटकायला पैसे द्यायचे होते, तेच इकडे आलो म्हणलं त्यांच्या घास खाऊ. तुझ्या घरी आला का तुझं एक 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 ताण ताण रोज चालू राहतं.
अहो मला ना घरातलं काहीच कळत नाहीये.
काय
तुम्ही एक बोलायचं, त्या पोरांनी एक बोलायचं. हा मला नुसतं मारायचं केलंय घरात.
तर का नाही का कवा आली का नुसती भांडत राहते तू काही कामा नावाची.
कधी भांडले मी?
अहो कधी आत्या दिवशी भांडली, आज तू आता भांडली. हा अरे मी आता बागेत तू माझं कोण भांडलं माझं आता?
काय भांडले मी? कधी भांडले तुम्हाला? मग काय काम करता का तुम्ही? हा
हा बस भाऊ जाऊ दे मरते मला बा. दिदे ए बाई पिंकी शर्ट आण बाई माझा.
काम नाही करायचं, काय नाही करायचं. हा तेवढंच आलंय.
हा बस तो याला आहे ना तो त्या पद्धतीने होती पण तो आम्हाला मला शिन आणलंय.
हा जा.
हा तो बाई म्हणजे ना मी फसवलेलं आहे गोष्टी साऱ्या करून.
म्हाताऱ्याचं ना काही काम नाहीये, नुसतं भांडणं भांडणं भांडणं. का ग? हा तू का, हा तू का भांडणं भांडणं आमच्यामध्ये लावून देते?
अगं आई, मी नाही केलं काही, मी नाही लावले भांडण तुमच्यात.
मग मग कोण लावित?
माझा हात दुखतोय ना, नको ना, दुखतोय माझा हात दुखतोय, नाही लावलं मी भांडण.
हा काय दुखतोय? हा काय दुखतोय? मग आमच्या दोघांचे भांडणं का म्हण लावली तू? हा आईला तर आईला घेऊन बसले, आता मला घ्यायची का? हा मग काय काम करते तू?
नाही ग आई, मी सगळं काम करते ना घरातलं, करते ना सगळं काम, माझा हात लय दुखतोय.
हा पांढऱ्या पाल्याचे आवडते काम घे करून सगळं.
अयो,
काम नको काय नको, नुसतं हे करी ती.
प्रत्येक वेळेस मी काम करते तरी मला आई किती पण बोलती, नुसतं मला केलंय. अरे कपडे पण पडलेत, कपडे धुतले तरी आई किती पण बोलल मला. सगळं काम करते तरी आई मलाच बोलते प्रत्येक वेळेस. आता कपडे धुतले तरी आई बोलाल का काहीच काम केलं नाही, तरी आबाला सांगाल का पोरगी काहीच काम करत नाही म्हणून. भांडे घासले सकाळी, घर झाडलं तरी आई लगेच आबाला काही पण सांगत बसते. आई आबा लगेच मला बोलत बसते काही पण.
झाले नाही का अजून कपडे?
झाले ना, थोडे राहिलेत बस.
कधी व्हायचे? हा धर हे,
आई आई मी सकाळी पण काम केलं ना ग,
तेवढे कपडे धुवून काढ, मला बाकीचं बोलू नको.
सगळं काम केलं ना मी, मला थोडं तरी अभ्यास करू दे ना ग मला थोडा तरी.
काय काम केलं? काय नाही काम केलं. तेवढे कपडे धो अभ्यासाच्या ह्याची आवर लवकर.
सगळं काम करते आई, तुम्हालाच कसं सांगते ग तू?
काय नाही काम करत, धो तेवढे कपडे.
पोरगा आहे ना बा, का असं सांगितलं ट्रॅक्टर घेऊन अरे नांगर न्यायचा आहे. सगळ्या लोकांच्या मशागती झाल्या, आता आपल्याला नांगरायचं राहिलं. त्या रामभाऊचा नांगर पाहिलं, दोन नांगर आहेत, ते म्हणे एक घेऊन जा म्हणे, चांगला नांगर आहे, पॉप्युलरचा आहे. पण पोरगा काम नाही आहे ना काय नु काय नक्की ते त्या मोबाईलच्या याच्यात लागलं काय नाही चिवडायला.
राम राम आलाजी, काय चाललंय?
राम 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 राम. काय रे सकाळी काय नाही, हे नांगर आहे ना दोन, रामभाऊकडे दोन नांगर आहेत ना, तर एक मागितला तर म्हणे घेऊन जा.
काय चाललंय? हा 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 बर
पण तो तो बांट्या कुठं येऊन राहिलाय?
नाही गेला ना तो.
त्याला म्हणलं ट्रॅक्टर घेऊन ये, एक नांगर आपल्याला 2 दिवस लागत होता, 4-5 एकर नांगरायचंय.
अय अय खते दोन नांगरे नाही का?
हा
अरे मोठा बागादार राहतो तो.
हा, मग ते शेती का थोडी आहे का?
हो 3 ट्रॅक्टर दुसरं आहे ना.
हा आणि ते मला म्हणलं आता एक नांगर घेऊन जा म्हणे.
चल जाऊ दे म्हणजे. तसंच का कसा?
तसं नाही, आपल्याला 2-4 दिवस लागतोय नांगरायला.
मग? हा हा, मग नागरा पुरता का?
नांगराय पुरता आपला खराब झाला ना, त्याचे हे गेले शेरपाट्या गेले ना त्याचे.
बर बर बर, असं आहे का?
हा आता
बर बर बरं, एकूण दिलं घेतलं तर एकूण देत असते.
हा
आणि माणूस लय राजा आहे बरं का, पहिल्यापासून कधीच नाही म्हणले.
रामभाऊला जोड आहे का या गावात?
नाही नाही, अजिबात नाही, एकच नंबर.
हा रामभाऊची शेती काय आहे?
खूप नाही बस बस बाग ते कुठलं काय पाहिजे.
हा पण मोठ्या मानाचा माणूस आहे.
हा, एकच नंबर.
या दिवसात पण नांगर कोणाला देत नाही, सीजन चालू आहे ना, आणि तुझी काय थोडी शेती आहे का?
नाही देत, सीजन चालू आहे ना, आणि ते दोन असले मग दिलं बा. नाही नाही,
तर ते मला म्हणे 4-6 एकर नांगरायचं असेल तर तुला 2 पैकी कोणता जो पटन तो घेऊन जाई म्हणे.
हा, बर बर बर, हा येऊ का मग मी?
अरे कस काय यानं केलं?
अरे काय मग आलो होतो, तू दिसला इथं, चाललो होतो बागेत, ते औषध मारा लोक येणार होते, साहेब लोक येणार होते, आणि मग तू दिसला, म्हणलं का मग इथं काय उभं राहिला गड्या, म्हणून म्हणलं दोन शब्द बोलून जा बा तो सगळं कायची.
हा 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 काल चर्चा ऐकली होती मी, तुला ते डाळिंबाला पाणी भरायचं होतं, पाटकरी म्हणे त्याला सांगा म्हणे, आबाचं भरणं राहील नाही ते म्हणे.
नाही नाही, ते त्याला ते सांगायला चाललो होतं, आता भरणं झालंय आता, आणि त्याचं काय 500 500 रुपये देऊन टाकू म्हणलं, आणि आपण फॉर्म भरला होता.
हा बरं, भरून झालं बा मग.
हा, भरून झालं, भरून झालं.
हा बरं झालं बरं झालं. बरं मला काय म्हणायचं, तर घराजवळून येत होतो, तुझ्या बायकोने त्या पुरीचा असा हात फिरगाळ मा असं लक्षात आलं बरं का.
येऊ पाटकरीले राजा म्हणतो. हा,
त्या पुरीला जशी धामधूम करीत होती तुमच्या बबडीला.
म्हणजे आमच्या बबलीला, माझी बायको, दुसरंच काहीतरी पाहिलं असं.
हा
माझी बायको लय जीव लावली, खोटं नाही बोलत, पण माझी बायको लय जीव लावली बाबा, त्या पोर लय जीव लावली.
बरं मी खोटं बोलन का? अरे अरे काय जीव लावी ती, तो देखत लावीत असन, आजूबाजूच्या लोकांची सगळ्याची चर्चा आहे, तू घरी जरा लक्ष दे
अरे तिची नको पंचायती करू. माई बायको पहिल्या बायकोपेक्षा ती लय जीव लावी ती, येण्या फाण्या मी गेलो का पाहती ते कुठल्या प्रकार मला तिला चप्पल आणा, तिला आमका आणा, तिला तमका आणा, पण तू आमचं घर फोडायचा प्रयत्न न करू, बघत कुंगडं काही डोकं नको लावू.
तू. हा खरंय तो जा जा बाई, मग सांगायचं काम होतं.
हा हा हा
आता तू प्रत्यक्ष जावा पाहशील ना, एक दिवस असं भीतीला उभा राहून पाय ना.
हा, बर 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 बर, पैन पैन, हा पैन पैन,
हा अरे कानाचा डोळ्यात 4 बोटाचा फरक राहतो.
हा पैन पैन. आता फक्त दगड तू आहे ना, आता भुसत बाहेर नको आणू, फक्त एखाद्या घराचं नाच नको करू फक्त.
बर बर मग तू जा पाहशील आणि तो आता डोळ्यात आणि कानात 4 बोटाचा फरक आहे, जाऊ तू पाहशील ना एक दिवस तूच मला सांगशील.
हा हा हा, बर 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 बरं झालं इथं भेटला तर वर नको भेटू. हा हा ठीक आहे, काय अडचण नाही.
बर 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 जाऊ दे, तुला सांगितलं वाईटच वाटलं असेल.
काय लोकांना हे देखत नाही तसं देखत नाही, इकडून तिकडून कुटके मागून खात होतो, इकडून कुटके मागून खातो का, एवढी हिस्टी जाळायची का, ते करायला लावलं. आणि आता काय घरात पिल्लू आणली का म्हणे बबडीला असंच केलं. चल जाऊ दे, मी लक्ष देतो घरात नेमकं काय पाहून येतो, होऊ शकतं खरा खरा आज काही.
बाई भांडे पण घासायचे, आई परत मला मारल बाई. भांडे घासायचे घरात, भांडे घासायचे तर मग पाणी घेते ना.
काय करते बाबडे? अगं ऊन किती आहे, भांडे घासायचे.
नाही भांडे घासले तर मला आई परत मारल.
आई मारल का मग?
हा, जेवण पण देणार नाही मला भांडे नाही घासले तर. धुणं धुतलं आत्ताच.
मग एवढ्या उन्हात आईनं तुला पाठवले भांडे घासायला
आई तसंच करते मला,
म्हणजे
सगळं काम करून घेते, अभ्यास सुद्धा करू देत नाही मला आई.
नाही? मग आईचं काय असं डोकं काय विचारलं काय?
जाऊ दे आता, भांडे घासते, धुणं धुतलं, धुणं टाकलं आताच नेऊन. आता म्हणे
जाऊ दे आता काय कर तू, हे ऊन उतरल्यावर आहे ते भांडे घास. तो हे झालं ना धुणं,
नको नको, तुम्हाला नाही माहित आईचा स्वभाव कसा आहे, आई लगेच मारल मला.
काय मारणार नाही आई, आईला सांगून देऊ आपण. पण एवढ्या उन्हात पाय ना काय मराठी काय ऊन डोक्यावर घेऊन,
जेवण देणार नाही मला रात्री मग आई जर भांडे नाही घासले आता तर.
म्हणजे जेवण बी नाही का बरं?
नाही नाही,
तो काही बोलली काय?
मी काहीच नाही बोलत, पण मला आई तसंच करते. आबाला नाही सांगत मी काहीच, आबा अजून बोलायला मारल आईला अजून.
अरे मग आबाला सांगायचं तो, मी उन्हात काम करते म्हणा आबा, ती आई मला भाकरी देत नाही म्हणा खायला.
नको जाऊ द्या, करते मी काम, नाही तर आई मला अजून मारल. बाबा गेले ना मग पाठीमाग मला आई मारती, जेवण देत नाही, काही नाही करत.
तू हे राहू दे, आपण मी सांगतो त्यांना, तू चाल माझ्या संग.
भांडे घ्यावं लागन एवढे घासून नाही.
नाही नाही चाल तू, अगं राहू दे, तू चाल, तू ऐक.
नको मला आई मारल, नको मला एवढे घासू द्या, नको नको, मी एवढे भांडे घासते घरातून, नको मला आई मार.
अगं मी आहे ना, मी सांगतो चाल. अगं तू चाल, जाऊ दे, जाऊ मारीन तेव्हा पाहू आपण, चाल.
साडी लय भारी आहे. हे जे काटन ते लय छान आहेत, लय भारी दिसन माझ्या. मागूनच घेते आता ऑनलाईन.
अरे तू चाल ना, मी काही नाही म्हणत, तू चाल. नाही नाही काही नाही म्हणत. का ग नानी,
काय
काय करू राहिल्या?
काय नाही, साड्या बघत आहे ऑनलाईन.
ऑनलाईन साड्या मागितल्या काय?
हा.
मग असं करा ना, एक आपल्या बबलीला बी एक ड्रेस पाहा ना.
काय? तिला आताच घेतला होता ना संक्रांतीला.
अहो आता संक्रांतीला घेतला होता, पण मग तुमच्या संग तुमच्या साडी संग येईन तिचा ड्रेस.
नाही, आता दिवाळीला घ्यायचाच आहे परत.
दिवाळीला घ्यायचा आणि तुम्हाला लगेच बोलून घ्यायची ऑनलाईन.
हा मग. हा मग मला साड्याच नाही राहिल्या.
नाही तिला लय गंज आहे असं कपड्याचे गंजच आहे असे.
नाही. हा मग आहेत ना, बघ कपाटात जाऊन बघ.
मग तुम्ही एवढं ऊन पडलं तिला तिकडे भांडे घास, कपडे धुवायला लाव, मग ऊन उतरल्यावर करणार नाही का ती काम?
तू लागला का मला सांगायला आणि शिकवायला आता? हा हा मध्ये मध्ये घरात आहे ना, बायांच्या मध्ये मध्ये बोलायचं नाही, तिकडे बापाला जाऊन राहणं शिकायचं आणि तिकडे मदत करू लागायची.
सांगा ना, शिकाल काय त्यात?
तू लागला का मला इथं बोलायला आणि सांगायला?
कोणती? अहो रानातलं काम करून आलो ना आणि मी.
हा, रानातलं काय काम केलं?
मग आबाला विचारलं का तुम्ही?
हा
आबा रानात बसले.
हा जा त्याला सांग आणि ते तुमचं तुम्ही दोघ जण करा, मी माझं बघते इथं.
अगं नानी, ती पोरगी उन्हात तानात काम करू राहिली, तुम्ही खुशाल त्या मोबाईल मध्ये पाहू राहिले.
काम केलं मी नाही का काम केलं घरामध्ये?
मग तुम्ही करू लागायचं तिला.
हा काय करू लागायचं तिला? फक्त धुणं भांडे सांगितलं होतं.
हा
मी काय म्हणले का तुला? धुणं भांडेच कर म्हणले ना, मग बाकीचं काय म्हणले का तुला? हा
तुला काही म्हणले का बाकीचं? मग नानीला म्हणायचं ना तू का बुवा, चला माझ्या संग नानी मला थोडं कपडे धुऊ लागा.
मग मी स्वयंपाक ते केला, फरशी ते पुसली, तिला म्हणलं धुणं भांडे कर.
नानी स्वयंपाक केला तर तुम्ही असं काय लय मोठं हे नाही केलं घरात.
अरे एवढ्या माणसं खायच्या म्हणल्यानंतर स्वयंपाक केला ना मी, ते काय थोडं लागत का त्याला?
स्वयंपाक आपण चार डोके लय जादा नाही माणसं.
तू लागला का आता मला शिकवायला?
तुम्हाला काय शिकू मी काही?
हा तुला लई येते ना किव तिची, जा तू घास जाऊन ते भांडे ते.
आणि मी बाया असतो तर मी भांडे नाही, मी धुणं धुतलं असतं तुमचं.
हा मग कशाला तुझ्या जास्त मध्ये मध्ये करीतोय? जा ना तुझं तो रानातलं काम बघ ना.
जा ना त्या म्हाताऱ्याला काम करू लाग, मदत करू लाग.
बरोबर आहे, बरोबर आहे. त्या म्हाताऱ्यांना डोक्यावर घेले म्हणून ये ना माझ्या बहिणीला त्रास आहे.
कधी त्रास दिला तुला?
मग मग आता
त्रास दिला का ग मी? हा, विचार, विचार ना तिला, विचार.
तुम्हाला कळायला पाहिजे, एवढं ऊन पडलं बाई, ते ऊन उतरल्यावर घाशो भांडे.
जा काम करू लाग जा, मी माझं बघते. मला हे काम माहिती आहे, ती किती काम करते ना माहिती आहे. तुला माहिती असतं काही?
मग आता मला माहिती आहे म्हणून मी तिला तिथून आणलं. म्हणलं बाई लय ऊन पडलं, चला आपण नानीला सांगू. ती म्हणे मला भाकर नाही देत, तुम्ही भाकर बी काम नाही देत.
भाकर कधी दिली नाही बाई तुला मी? हा, तू भांडणं लावते का?
देते का? तू तर म्हणे मला देत नाही.
हा, तू सारखी भांडणं लावते का आमच्यामध्ये? एकाच झालं की एकाच काय ग सारखं भांडणं भांडणं?
भांडणं कोण नाही करलं, आम्ही तुम्हाला बोलून नाही राहिलो, आम्ही तुम्हाला फक्त सांगायला आलो का बुवा ती उन्हात काम करत होती म्हणून.
काय सांगायला आलंय मग? तू कसं काय म्हणलं तिला भाकर देत नाही म्हणून?
मग ती मला म्हणे मला नानी जेवण नाही देत म्हणे.
कस काय कधी दिलं नाही बाई मी तुला? हा, विचार बरं तुझ्या बापाला देते का नाही मी जेवायला?
काय मा बापाला विचारती, मा बाप बी असाच आहे.
हा, काय काय असंच आहे, काय केलं त्यांनी?
तुमचीच पास ओढितो तो, आमची थोडी पास ओढितो.
हा, लाला आला मोठा शहाणा, जा रानातलं काम कर जाऊन जा.
काय चल जाऊ दे, आबाला सांगू आपण, चल.
ए ते भांडे ते घासून घे लवकर.
हा भांडे घासायचे.
रोजचीच कट कटे बाई ही, माझे पायले दुखायला लागले. ए बाबडे, इकडे बस खाली, माझे पायले दुखू राहिले.
काय
दे पाय दाबून दे
पाय दाबून देते मी.
जरा नीट दाब ना ग. हा,
दाबते ना आई, तुम्हाला नुसती मारती बाई,
कळत पण नाही कसे दाबावून कसे काय ते. लागतंय का जोर त्याला?
नुसती मला प्रत्येक वेळेस मारत बसते. जरा काम करते मी घरातलं.
काय केलं तुला मी? दाब नीट व्यवस्थित.
काय इकडे शितुडी येत भाऊ. पट्ट्याला मी म्हणलो होतो इकडून बारा मग ज्या बोल फिरायला लागले, कांद्याचा वास यायला लागलाय, त्यासाठी साडी देऊन टाकू खरी एक आणि दोन. बरोबर हे काय कांदे थोडं थोडं लागले म्हणून बसायला लागले कांदे. पट्ट्याला म्हणलो होतो मी त्याला फक्की बिक्की मार म्हणून.
काय बाबा काय करू राहिले इकडं?
खरं भाऊसाहेब, अरे ते पलीकडून ना काल शितुडे आलते ना, काल शितुडे आलते ते.
काय नाही हो. हा हा इकडून आलते ना इकड साईडला.
हा तर ते शितुडे आलते, ते काय झालं ते बारा बांधलेला होता, ते खाली सोडा आता वार लागलं पाहिजे ना.
हा येऊ इकडं बारदाना होते.
हा आणि भाऊसाहेब कांदे सगळं बसले गोटर वास येऊ राहिला रे.
वास नाही इलाय ना, काय करू आता, एक जाळी काढून टाकू, एक जाळी इकून टाकू.
हा मी म्हणलं भाऊ येऊन सरव देऊ असं.
अहो भाऊ कवर लोक पाहते, खराब झालो काय करणार आहे.
हा नाही ते बी म्हणणं बरोबर आहे. मग हे दोन चाळ्या राहू द्यायचं.
हा या दोन राहू देऊ, एक चाळी जाऊन देऊ.
हा हिचा वास येतो ना, हा ही ना हिला भरून टाक.
इथं आता येऊ राहिला. हा हा
आणि ही बोकडे आहे का, ही बोकडे ते हाटेला मागितली होती 500 रुपये गुण ना.
मग ते अहो मग हे देऊन टाकू त्यांना मग.
हा देऊन टाकताय गंगोत्री हाटलं त्यांना, त्याला 2-3 हाटलं ना, अशोका बिशोका द्वारका बिरका आहे ना, समजेल देऊन टाक 2-2 5-5 गोण्या.
हा हा चालेल ना, काय अडचण नाही.
ते काल आले होते मला म्हणे तेवढे कांदे पहा म्हणे, म्हणलं ठीक काय अडचण नाही.
मी घरी गेलतो आबा, ते आमच्या दीदीला, आपल्या दीदीला आहे ना, ती नानी आहे ना, ते नुसतं भांडे घास, तुझं कपडे हा, ती उन्हात काम करू राहिली, नानी मस्त मोबाईल मध्ये पाहती.
हां काय रे, बबली आपल्या? हा. काय बोलतो भावश्या तू, तो डोकर पाहिजे. अरे ती किती जीव लावली मी पाहतो टाळ पाहतो, काल तिची याने मी नाही घालतो तिची.
अहो अहो अक्षरशः मला डोळ्याला पाणी आलतं माया, ती एवढ्या उन्हात काम करीत होती आबा.
हा.
तुम्ही सांगत नाही नानीला.
अरे एखादा किती असं लहान आहे, होतच असतं.
अहो असं नाही ना, पण तिला मग अभ्यास बी करून द्यायचा थोडा का काही.
अरे पण अभ्यास करते तिच्याही म्हणत होती, तू अभ्यास कर बरं का, मी स्वयंपाक करते, मी आम करते.
मी आज तिला काय केलं, एवढ्या उन्हात ती तिनं धुणं धुतलं, भांडे घासीत होती. मग तिला म्हणलं चाल बाई घरी, ऊन उतरलं भांडे घास.
हा हा हा
ती नाहीच म्हणे मला नानी बोलन आणि मारीन. म्हणलं का म्हणून, तर ती म्हणे आज मला लगेच नानी डासपूस करते म्हणे.
हा.
म्हणलं मग चाल माझ्या संग, मी नानीला सांगतो. नानी मला बोल राहिली तू जाय काम कर वावरातलं.
इतकी शान झाली ती,
काय माहीत भाऊ, ते तुम्ही डोक्यावर बसून घेतली काय कोण.
म्हणजे मी डोक्यावर रोज घेतली का?
मग
म्हणजे पा आता उजूक बोलतात त्याशी तू दोन तोंडाने काय सापावून बोलतास रे. तिला त्याशी बोलायला गेलो, तू काय म्हणलं मला का बा पहिले माझ्या आईला असाच त्रास दिला, आता हिला असाच त्रास देता.
अहो
मग मी नेमकं सांग, मी कसं वागाय सांग बरं तू.
अहो ते नानीच बोलली मला, मला म्हणे जाय म्हणे वावरात, तिकडे वावरात काम पाय म्हणे, तो बाप तसाच आहे म्हणे, तसाच हिंडत राहतो म्हणे नुसतं.
हा मग तिला डापायला लागलं त्याशी, तूच काय म्हणला पहिले माझ्या आईला असाच त्रास दिला म्हणे, अशी आम्हा अशीच मारली म्हणे, आणि आता हिला तरी खाऊ दे पिऊ दे म्हणे, म्हणून मी काही बोलत नाही.
नाही मग सावतर बहीण आहे तर असंच करायचं का तिला तुम्ही?
आबा तू ये ना बाबा, मग घरात खेळ नको, सावतरानं मी सावतर घालू नको, हा ना घरात पाच होईल काही कामा.
कोणचं पाचका मी पाचका नाही केला आबा, मी सांगू राहिलो तुम्हाला, फक्त तिथं पाहिलं मला तिथं देखवलं नाही म्हणून तुम्हाला बोलायला आलो इकडं.
हा पण ते सावतर मी तर तीच जास्त म्हण नको काय आहे, नाही तर मग सारं गावच म्हणन सावतराला काय आहे, सावतराला काय आहे. नसताना होईल शीन भाऊ. एक तुम्हाला दोन चार जण काय म्हणले माहिती का, नसताना तर पोरगी होती भाकरी खायला, मग काय केली, मग मी त्यांना सांगितलं पोरगी 2 दिवसांनी लग्न करायचं आहे, मग भाऊसाहेबांनी मला कोणी भाकरी खायला, पहिलं तुझ्या बायको तो झालं भांडण, ती जसली तिकडं जाऊन काय मग तुझं, मग मी म्हणलं त्या भाऊसाहेबाचं लग्न होतं तर मग हाई इकून आलं तर म्हणलं मग चल बा पैन भाऊ हिशोबाना.
हो हा हा. अहो पण मग तेच झालं ना, मग तिला एवढं उन्हात काम नाही सांगायला पाहिजे नानीला, तिचं वय तरी किती घे.
हा नाही वय का लहान म्हणा, पण चल मी पाहतो तिला विचारतो नेमकं काय भानगड काय.
मग आता काहीतरी विचारा हो त्या नानीला, सांगा त्या बिचारीला एवढं उन्हात नका मार निघालो.
बर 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 बर. आणि तू लई लोक नको लोड घेऊ, पाहतो मी पाहतो थोडं.
हा? मी लोड नाही घेत, मी तुम्हाला सांगायला आलतो आबा इकडं.
असं आहे का?
हा जाऊ का मग मी वावरात चाललो मग मी.
बर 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 बर, जाय वावरत तू.
हा.
हा जाय. शे आहे का हा त्या दिवशी साख्या मला तो तेच म्हणला का बा ती पुरी तर हात पिळीत होती, आजही बी हा भाऊसाहेब म्हणून राहिला का तिला आमकं अरे बयाचं नेमकं काय मॅटर आहे. आणि माझ्या जास्त गेल्यानंतर येणी घाल आमकर बाई तुला फराक आहे का आणि तुला काम करू म्हणलं याला दावी ती एक करते एक तास आता काही खेळ नाही ना. नाही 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 बयाचा काहीतरी गेम आहे, थांब तिला आहे ना तर मग आता ती मी काहीतरी ना बहाणा करून ना बया पकडतो ते जे होय ते होय.
अगं नीट दाब ना जरा, नीट दाब ना.
अगं आई दाबलंय ना ग मी, किती काम करते मी.
आणि मग अशी काय सांगत होती, मग अशी काय सांगत होती त्या
चला गड्या आता घरी
माहिती नाही.
भाऊसाहेबला, मला सांग ना.
जावा, घर जाऊन ना पाहतो कसं काय चालू
इथे खाली बस, बस लवकर.
अगं मी केस विचारले आई.
अगं बस 2 मिनिटं.
काय चालू आहे.
काय नाही, बावडीचे केस विंचरत होते.
दिदी काय चित्र राहिलं काय बाई, काय चित्र राहिली?
हा.
काय झालं डोळ्यातून पाहिलं, काय झालं? कचरा गेला, काय झालं? हा, तिच्या डोळ्यात कचरा गेला, तिच्या डोळ्यात पाणी काय?
मग मी नाही घालू राहिले, ते थोडे केस चालत असते ना, डोळ्यातून पाणी आलं असतं.
हा बाई, थोडं येणे जातो थोडं ओढत त्याच्यामुळं का
हा.
ते नेमकं मला काही नेमकं कळा ना गड्या. बरं आहे का आता मी आहे ना जातो मग ते कांद्यातले वाचत चाळीसा, मग मी आहे ना या परी पाहतो एखादा आणि एक चाळी देऊन टाकीतो आणि मग पाहू काय असेल ते बाकीचं राहिलेलं कांद्याचं.
काय? हा. बर. बर बर, चालतंय ना.
तुमचं चाललं डोकं इथंच काम.
हा.
हा, मी येतो भावाचं कोणती या परी जर असला ना तर देऊन टाकले सगळा.
बर बर, जा लवकर या.
ठीक आहे, ठीक. हा, आलो आलो.
आई माझं सगळं डोकं तरी विचार आई.
ए उठ जा, बसले हौसाने माझ्या पुढं. काम घे करून घे ते झाडून ते काढून जा. काम नको काय नको.
सगळं काम करते आई तर तुम्हाला असं का बोलते ग?
बसली हा. बसली तू काम करून.
घेते बाई एवढं झाडून, परत आई घरी बाहेर आली का परत मला बोलत बस.
जातो का? गाडी चावी आहे, गाडी चावी आहे. बरं जातो जातो त्याच्याकडून, त्याला कांदे चाळ देऊनच टाकतो. पण त्याला ना तो आहे की नाही त्याला फोन करून पाहतो. अरे फोन तर तेच राहिला. आहे ना मग बोललो बोललो पाहिजे त्याच्या सगळं, फोन तेच राहिला पाहिजे मायवाला गणगणित. बरोबर तिथे गेलो, ध्यान नाही आलं. तर जातो या.
घरातलं सगळं काम करते तरी आई मला सांगते भांडे घासलेत, धुणं धुतलेत, झाडून घेते, परत रात्रीचा स्वयंपाक करायला सांगल मला. ही पर्स पण खाली पाडली,
पर्स कुठे ठेवली बाई मी? कुठे पर्स ठेवली काय नाही?
इतकी खराब झाली पर्स. आईला काही समजत नाही, आई खालीच देते टाकून पर्स.
काय करते तू?
अगं आई ती खाली पडली होती पर्स.
सोड. हे कुठं नाही का चालू आहे आता? हा हा, पैसे कुठे त्यातले?
नाही गं आई, खाली पडली होती पर्स. मला नाही माहित का कुठं आहे ते.
पैसे कुठे गेले त्यातले?
हा खाली पडली होती, मला माहितच नाही.
हा थांब आता ना, पैसे कुठे गेले त्यातले मला तू सांग.
अगं आई मला नाही माहित काहीच,
हा, 2-3 वेळा झालं हे, पैसे कुठे गेले त्यातले? हा, तुला सांगितलं तू ना असे नाही ऐकायचे आता, तुला ना बघावंच लागल.
मला नाही माहित खरंच आई.
हा काय काय बघन?
अगं आई तिथं मला नव्हतं माहित.
हा, तरी म्हणलं माझे पैसे कुठे जातात?
अयो लागतंय ना मला, लागतंय मला आई किती.
हा, तरी काय लागत आहे? हा, काय लागत आहे? हा, काय लागत आहे?
यो यो पायाला लागला, यो पायाला लागलं,
हा, तू माझे पैसे नाही घेतले ना? काय काय बाहेर लागलं? हा, माझे पैसे चोरी ते चोरी ती. हा,
अरे काय रे ते लेकरं काय झालं?
पाठीला लागलं.
पर्स मधून पैसे चोरी ती, माझे पैसे चोरले.
कोणाला पैसे चोरले? तिने पैसे चोरले होते का?
मग
अरे ते पैसे मी नेले होते.
दोनदा तीनदा झालंय चोरायचे पैसे.
अरे तिला पैसे नाही चोरले, पैसे मी नेले होते. लेकरं आळ घेऊ नको तू काही कामा नावाची. हे बघ, हे पैसे मी नेले होते, ते पाटकरला 500 रुपये दिले आणि बाकीचे पैसे माझ्या खिशामध्ये.
नका सांगू तुम्ही, नका तिची कडवडू लगेचच.
हे धर तुझे पैसे.
हा, हे धर तुझे पैसे.
काय बाबा काय
अरे इथे तुझे बाय याला हरवायला काही कामा नावाची.
मग आम्ही काय बोललो तुम्हाला तिथं?
हा
हा
नका आला का तेल घालायला लगेचच?
ए या बाय तिकडं तेव्हा तू आणि शांत आवाज बोल.
हा, शांत आवाजात बोल म्हणजे?
मला त्या दिवशी पण कळलं.
ते हात नका करू माझ्याकडं.
पा
हा?
तेव्हा
घेतलं ना डोक्यावर बसून.
तू थांब, तू थांब, तू थांब.
घेतलं ना डोक्यावर बसून. मधी मधी या पोरांनी नुसतं लाडून ठेवलंय.
अरे मला त्या दिवशी कळलं होतं, याने सांगितलं होतं ते, त्या माणसाने सांगितलं होतं ते.
हा, काय सांगितलं होतं? काय सांगितलं रे? हा,
तू तेवढे बोलली माणसं बोलली घेते काय?
कोणते केवढे पुरते? हा, आमच्यात लावले ना भांडणं, तेच पाहिजे नव्हतं ना?
भांडण नाही लावलं नानी, मी फक्त सांगितलं.
हा, माग सांगतो काय काही पण काय संबंध रे तुझा सांगायचा?
हे बघ, हे बघ, हे इकडे बघ, इकडे बघ.
हा,
त्यांनी भांडण आलं नाही, मला मागे कळलं होतं, मागच्या वेळेला पाहिलं होतं.
काय कळालं होतं? काय कळालं होतं?
तू त्या दिवशी आली ना पूर्ण, तू पूर्ण रडत होती, तू पण नीचे डोळ्यात कचरा गेले नाही.
हा, मी काय नाही केलं.
तू लई शान झाली काय?
माझ्या पर्स मधले पैसे तिने घेतले म्हणूनच मी बोलले ना.
मी सांगितलं पैसे मी घेतले होते म्हणून.
मग सांगायचं काम तुमचं होतं ना, मी घेऊन चाललोय म्हणून.
हा, तू एवढं रुबाब करू राहिली, तू एवढं रुबाब करू राहिली तू.
हा हा,
आबा नका,
नाही रे, नाही, तू सोड, तू सोड तुला.
नका मारू नका, मारू नका, तुम्ही
नका आबा.
लई शान झाली काय तू?
मारू नका त्या आईला मारू.
काय करताय तुम्ही?
लई शान झाली तू, लई शान झाली तू.
हा, काय काय केलं मी?
हा हा, मारा मारा म्हणजे मारा म्हणजे ती भामटी तुझी ऐकलं कधी?
हा, मारा बरं तुम्ही, मारा. हा, बरं आहे ना आता, हेच पाहिजे नव्हतं ना तुम्हाला दोघाला. हा, काय केलं मी? हा, जा.
ये झाड माग फिर बाबा, जर फिरशील तर मग पाय.
हा.